नाही कुणाच्या बापाचं. अनुदान आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
शंभर टक्के अनुदान शंभर टक्के अनुदान.
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान.
मिळालंच पाहिजे.
शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री, अर्थमंत्री, शिक्षण मंत्री.
घेतल्याशिवाय
गेल्या अठरा वर्षापासून आमचा सर्व शिक्षक विना विनावेतन असं काम करतोय. शासनानं वेळोवेळी टप्पा दिला, पण प्रत्येक टप्प्याच्या वेळेला आम्हाला अनंत अडचणी निर्माण केल्या. सहजासहजी आम्हाला कुठलाच टप्पा मिळाला नाही. ज्या वेळेला वीस टक्के सुरुवातीला मंजूर केलं, त्यावेळेला आम्हाला अनुदान मंजूर झालं नोव्हेंबर एकोणीस अठरामध्ये, परंतु मिळालं प्रत्यक्षात वीसमध्ये. पहिलेही अठरा महिन्याचा आमचा जो इरियर्स होता तो शासनाने दिला नाही. आज सुद्धा चोवीस ऑक्टोबरला एक शासन निर्णय, चौदा ऑक्टोबरला एक शासन निर्णय निर्गमित केला आणि शासनानं वाढीव वीस टक्के देण्याचं कबूल केलं, परंतु हिवाळी अधिवेशनातच यासाठी निधी तरतूद व्हायला हवी होती, परंतु ही तरतूद झाली नाही. परंतु आज अशी परिस्थिती आहे, आमचा शिक्षक हतबल झालाय. कुठल्याही परिस्थितीमध्ये शिक्षक स्वतःला पूर्ण संपवण्याच्या प्रयत्नात आहे. शासन कसलीही दखल घेत नाही.
आमचा वीस टक्क्याचा पडला, पण त्यामध्येही एकोणीस महिन्याचा जो पगार आहे हरामखोर शासनानं खाल्ला. म्हणजे प्रत्येक लोकांच्या लहान मुलांच्या जीवाचा तळतळाट त्या शासनाला लागला, परंतु शासनानंतर शंभर टक्के देतो म्हणाला, तुम्हाला प्रचलित करतो म्हणाला, पण कुठलाही न्याय त्यांना दिलेला नाही. परत दोन हजार चोवीसमध्ये तेवीसमध्ये चाळीस टक्के अनुदान दिलं आणि आत्ता जो जी आर आपला निघालेला आहे चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला, तर त्याने प्रत्येक टप्पा वीस टक्के, साठ, वीसला चाळीस, चाळीसला साठ आणि साठला ऐंशी असा देता म्हणाला तरी आपल्याला तो मिळालेला नाही. हा शासन हरामखोर फक्त आपल्या मतदानासाठी घरोघरी फिरला. त्रेसष्ट हजार शिक्षकांचे आणि त्याच्या सर्व कुटुंबाचं मतदान त्यानं खाल्लं. लाडकी बहीण म्हणून तिकडं पैसा वळवला, पण शिक्षक जो देशाचा आधारस्तंभ आहे, जो समाज घडवतो.
शिक्षक समन्वय संघाचा शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान.
शिक्षण मंत्री.